नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. धनत्रयोदशीच्या दिवशी जर तुम्ही यमदीपदान केलं ना तर घरातल्या सगळ्यांचं आरोग्य चांगलं राहतं, अपमृत्यूचं भय नाहीसं होतं, त्याचबरोबर घरातल्या सगळ्यांना दीर्घ आयुष्याची प्राप्तीसुद्धा होते. पण हे यमदीपदान नक्की कसं करायचं, कधी करायचं, कुणी करायचं याबद्दल मात्र बऱ्याच जणांना माहीत नाही आहे. चला तर मग जाणून घेऊया यमदीपदानाबद्दल संपूर्ण माहिती. पहिला प्रश्न, यमदीपदान म्हणजे काय, जे धनत्रयोदशीला केलं जातं. आता यंदा आलेली आहे धनत्रयोदशी अठरा तारखेला आणि अठरा ऑक्टोबरला हे यमदीपदान करायचं आहे. यमदीपदान म्हणजे यमधर्मासाठी, यमदेवासाठी दक्षिण दिशेला दिवा लावणे आणि यमधर्माकडे आपल्या घरातल्या कुटुंबातल्या सगळ्या व्यक्तींच्या आरोग्यासाठी आणि दीर्घ आयुष्यासाठी प्रार्थना करणे. प्रश्न दुसरा, यमदीपदान कधी केलं जातं? यमदीपदान केलं जातं धनत्रयोदशीच्या दिवशी प्रदोष काळात, अर्थात सूर्यास्तानंतर संध्याकाळी केलं जातं. जेव्हा धनत्रयोदशीला धन्वंतरीची पूजा होते, बऱ्याच घरांमध्ये लक्ष्मीपूजनसुद्धा होतं. त्यानंतर ती मुख्य पूजा झाल्यानंतर यमदीपदान केलं जातं. यमदीपदान कुणी करावं? यमदीपदान कुणीही करू शकतं. स्त्री असेल, पुरुष असेल, कोणीही घराच्या बाहेर दक्षिणेला दिवा लावू शकतो यमधर्मासाठी. पुढचा प्रश्न, हा दिवा कसा असावा? आता या दिव्याबद्दल बऱ्याच वेगवेगळ्या प्रथा परंपरा आहे. साधारणतः कणकेचा दिवा बनवला जातो. कणिक भिजवायची, भिजवताना त्यामध्ये थोडी हळद घालायची, मीठ घालायचं नाही आणि त्या कणकेचा दिवा तयार करायचा आणि त्या दिव्याच्या अवतीभोवती दोन मुटके तयार करायचे आणि हा दिवा लावायचा. हा दिवा घराच्या मुख्य प्रवेशद्वाराबाहेर ठेवायचा आहे, दक्षिण दिश दिशेला. आता जर तुमची दक्षिण दिशा पॅक असेल किंवा दक्षिण दिशेला दिवा ठेवायला जागा नाही आहे तर तुम्ही घराच्या प्रवेशद्वाराबाहेर तो दिवा ठेवा, पण त्याची वात दक्षिण दिशेकडे करा. असं केलं तरीसुद्धा चालेल. आता बऱ्याच जणांकडे प्रथा परंपरा अशी आहे की काही जण मातीचा दिवा लावतात. तुमच्याकडे जशी प्रथा असेल तसं तुम्ही करू शकता. काही जणांकडे कणकेचा दिवा हा चौमुखी बनवता, म्हणजे चारही बाजूला वात लाव लावता येईल अशा पद्धतीने बनवता येईल. आता जशी प्रथा तुमच्याकडे असेल तसं करा. पण जर तुमच्या घरात आजपर्यंत कधी कोणी दिवा लावलाच नसेल, यमदीपदान केलंच नसेल आणि या गोष्टीचा तुम तुम्हाला सुरुवात करायची तर मात्र तुम्ही तुम्हाला जी पद्धत सोयीस्कर वाटेल ती निवडू शकता.
तर पद्धतीने फारसा काही फरक पडत नाही. महत्त्व एवढं आहे की यमधर्माचं स्मरण करून त्याच्या नावे दिवा लावणं. आता तुमच्या घरात धनत्रयोदशीची मुख्य पूजा झाली, त्यानंतर कणकेचा दिवा बनवायचा आहे. त्या दिवाची देवाजवळ पूजा करायची, हळदी कुंकू, अक्षदा, फुलं अर्पण करायचे. त्या दिव्यामध्ये तिया तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल कोणतेही तेल घालावं. त्यानंतर तो दिवा घराच्या बाहेर दक्षिणेकडे नेऊन प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला नमस्कार करायचा आहे आणि एक श्लोक म्हणायचा आहे. मृत्यूना पाशदंडाभ्याम कालेन श्यामयासह त्रयोदशां दीपदानत सूर्यजहा प्रियताम मम. याचा अर्थ असा आहे की धनत्रयोदशीच्या या दीपदानाने पाश आणि दंड धारण करणारा काळाचा अधिष्ठाता आणि श्यामला देवीसह असलेला सूर्यपुत्र यमदेव माझ्यावर प्रसन्न होऊ दे, असा या श्लोकाचा अर्थ आहे. पण तुम्हाला अगदी साध्या पद्धतीने प्रार्थना करायची असेल तर हात जोडून यमधर्माचं स्मरण करायचं आहे आणि प्रार्थना करायची की हे यमधर्मा, मला आणि माझ्या कुटुंबाला दीर्घ आयुष्याची प्राप्ती होवो आणि आरोग्यदायी आयुष्याची प्राप्ती होवो, यासाठी हा दिवा आम्ही तुला अर्पण करत आहोत. शेवटी देव भाव बघत असतो. तुम्ही कोणत्या पद्धतीचा अवलंब करताय त्याला फार महत्त्व नसतं. ही झाली यमदीपदान कसं करावं याबाबतची माहिती. पण यमदीप दीपदानाबद्दल नक्की आपल्या कोणत्या ग्रंथामध्ये उल्लेख केला गेलाय तर स्कंद पुराणामध्ये स्पष्ट उल्लेख आहे. त्यामध्ये जो श्लोक आहे त्याप्रमाणे जो मनुष्य त्रयोदशीच्या रात्री दीपदान करतो त्याला अकाल मृत्यूचं भय राहत नाही असं म्हटलं गेलंय. त्याचबरोबर पद्मपुराण आणि धर्मपुराण या ग्रंथांमध्ये सुद्धा यमदीपदान हे अकाल मृत्यू निवारण करणारं श्रेष्ठ कर्म म्हणून वर्णन केलं गेलंय. गरुड पुराणात सुद्धा यमदीपदानाचा उल्लेख आहे. त्यात असं म्हटलं गेलंय की यप यमदीपदान करणारा मनुष्य पितृऋणातून मुक्त होतो आणि मृत्यूनंतर यम यातना भोगत नाही. तर मंडळी, तुमच्या लक्षात आलं असेल की यमदीपदान का करावं. तुम्ही सुद्धा यंदाच्या धनत्रयोदशीला तुमच्या घरातल्यांच्या दीर्घायुष्यासाठी आणि चांगल्या आरोग्यासाठी यमदीपदान नक्की करा. तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.